आंधळी जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून त्याचबरोबर आंधळी ग्रामपंचायतीच्या वतीने जागर ग्रामविकासाचा हा कार्यक्रम करण्यात आला यामध्ये ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला त्याचबरोबर आंधळी गावचे दादासाहेब काळे यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला या सत्काराला उत्तर देताना जयकुमार गोरे नक्की काय म्हणाले तर ज्या बारामतीची ताकद पूर्ण देशात होती राज्यात होती त्या बारामती पुढं जर मी झुकलो असतो तर माझी आमदारकी सोपी झाली असते मात्र जर माझी आमदारकी सोपी करायसाठी मी त्यांच्या पुढे झुकलो तर माझ्या मान तालुक्याला कदापी पाणी मिळालं नसतं आणि माझा मान तालुका पाण्यापासून वंचित राहिला असता माझ्या मानच्या भूमीला पाणी देणं हे माझं कर्तव्य होतं आणि मी ते दिलं मात्र ते पाणी देताना बारामती पुढं कधीही झुकण्याचा निर्णय मी घेतला नाही मी एक रेशनिंग दुकानदाराचा मुलगा आहे आणि एका रेशनिंग दुकानदाराचा मुलगा मंत्री होतोच कसा हा प्रश्न बारामती धारकांना पडला होता मात्र हा माझ्या पक्षानं माझा केलेला सन्मान फार मोठा आहे त्याचबरोबर इथं जनतेनं दिलेली साथ ही सुद्धा मोठी आहे मात्र माझं राजकारण संपलं तरी चालेल पण बारामती पुढं झुकणार नाही बारामती पुढं वाकणार नाही असा एक त्यांनी सवाल त्या सभेतून केलेला आहे या पुढे संपूर्ण भाषणात ते काय म्हणाले पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून सगळा विषय बाजूला ठेवा आज आपण या सगळ्यांना मला सांगायला मनापासून की आज आपण प्रचंड ताकदीनं या राज्यामध्ये काम करतोय पहिल्या दिवशी आपण बघितलं ना भाऊ खरी आग फुट लागली डॉक्टर साहेब सुदैव माझं बघा पहिला पहिला कार्यक्रम ग्रामविकास खात्याचा मी घेतला असेल पहिला कार्यक्रम घेतला काय दिला असेल पहिला कार्यक्रमा दिवशी या राज्यातल्या वीस लाख लोकांना घर देण्याचा पहिला निर्णय वीस लाख घरांना मंजुरी पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या कार्यक्रमात दिली दिवशी नाही पहिल्या कार्यक्रमात दिली वीस लाख घर कशाला म्हणतात आज आले बहात्तर घर बहात्तर घर जी सात वर्षात आलेली आहे जी सात वर्षात दहा वर्षात घर आली आहे ते आपण एका वर्षात बहात्तर घर आपण दिली एका गावात नाही सगळ्या गावात दिली वीस लाख घराचा कार्यक्रम आहे पहिला आत्ता पैसा काम चालू आहे असे अनेक काम अनेक निर्णय आता महाराज शिक्षक आणि बघितला सामान्य माणसा पुढे घेऊन आमचं एका निर्णयासाठी दोन पाच पाच वर्ष संघर्ष केला एका बैठकीत निर्णय झाले त्यांचं काम झालं जमिनीची माहिती असणार जमिनीवर काम करणारा ग्रामपंचायत ज्याला कळती पाण्याचं महत्व ज्याला कळतं रस्त्याचं महत्व ज्याला कळतं सभामंडपाचं महत्व त्याला कळतं ज्याला मंदिराचं महत्व कळतं असा आमदार झालाय असा मंत्री झालाय आणि त्याला सगळंच माहिती आहे आणि भीती ह्याची आहे याची भीती आहे की हे नेतृत्व जर वाढलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्रामध्ये हे नेतृत्व वाढलं तर यांचा पक्षच मात पाच जिल्ह्यातला आहे आणि पाच जिल्ह्यातलं अस्तित्व सगळ्यात मजबूत असलेलं जिथं अस्तित्व होतं तो, तो सातारा जिल्हा इथं अस्तित्व ठेवले नाही झालेत झाले तिकडे आता तेच सोलापुरात होतंय का काय तेच कोल्हापुरात झाले सांगलीत होतंय काय का सांगलीत गेलं तरी गोरे सोलापुरात गेला तरी गोरे धाराशिवला गेला तरी गोरे सातारा झाला तरी ते गोरे तेव्हा जरी काष्टी त्यांच्या गोरे दिसतो दुसरं काय दिसत नव्हतं म्हणून हे सगळं डॉक्टर झालं कुणाचं कुणा कुणावर संकट येत तात संकट कुणावर आली छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळ आली संकट कुणावर आली संकट कुणावर आली महात्मा फुलेंच्यावर आली सावित्रीवर आली संकट कुणावर आली अहिल्या देवींच्यावर आली मी तर त्यांच्या पायाची धूर आहे मी पायाची धूर आहे त्यांच्या पण जे चांगलं काम करतात त्यांच्यावर संकट येतात डॉक्टर साहेब कोण वारायचं बाबाईच्या झाडाला रगड सांगा दगड कुणाला मारतात कुठं मारतात दगडाला हे थांबणार नाही माझ्यासाठी पण संघर्षातून वाट करायची ज्याची क्षमता असते ना तोच पुढे जातो आणि ती क्षमता घेऊन जयकुमार मोरे जन्माला आलाय झाला असं छत्रपती शिवाजी महाराजांचे काही वाक्य मी ऐकली नाही तुला माझा अभ्यास तादा कमी पडला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं डॉक्टर साहेब दुश्मनाला अर्धा कच्चा सोडू नको काय काय सांगितलं महाराजांनी दुश्मनाला अर्धा कच्चा सोडू नका दुश्मन दयामया दाखवू नका माझं चुकलं येतच माझं चुकलं इथंच मी माझ्या कधीही विरोधकांना त्रास दिला नाही अनेकदा माझ्यावर संकट आली अनेकदा केसेस घातल्या तरी ती परिस्थितीत बाहेर पडलो की पुन्हा जाऊ दे मजुरी झाला असेल केला असेल हे म्हणत राहिलो आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांना वाटलं हे सहन करतोय सारखं मी निर्णय घेतलाय आता कार्यक्रम केल्याशिवाय सुट्टी नाही काय काय झालं असं वाटतं हे जीवन झाले की पुन्हा फणी घालते पुन्हा फनी घालते म्हणजे काय कोणाचा खून नाही करणार म्हणजे जीवन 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 बनवतो खून करतो पण त्याला पुन्हा त्रास द्यायचा माफाचा ठेवायचा नाही एवढं पक्क मी सांगितलं आणि खरेंद्र डॉक्टर साहेब होते शेवटी काय असतं वेळ यायला लागते आणि वेळ आल्याशिवाय या सगळ्या गोष्टी घडत नाहीत म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो अनेकदा मी म्हणतो बाबा आपण कुणाच्या नादी लागत नाही काय मी म्हणतो की आपण कुणाच्या नादी लागायचं नाही लागत कधी मी माझ्या वेळोकांनी सांगू दे की जयकुमार गोरेंदरासाठी सांगू दे अगदी कुणीही सांगू दे की त्याला मी त्याचं नुकसान केलंय ते माझ्यावर गुंडो गुंडो म्हणून तर आता फार अख्ख्या महाराष्ट्रात मला गुंड केला आहे अख्ख्या महाराष्ट्रात गुंड कलाण हे असली घाण भाषा वापरून माझ्या म्हणतात जर मी गुंड असतो तर यांची जीभ नसती का स्टेजवर जाऊन काढली एवढं घाण बोलतात गुंड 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 सांगतात एवढं बेकार बोलतात मला नाही वाटत तरी मला एवढं सहन केलं तरी मलाच म्हणतात तर आणि मी गुंड आहे पण माहिती नाही काय ना पण ना माझं एवढंच म्हणणं आहे की परिस्थिती छोटी कुणी एक विचार करायचा असतो की मांजर सुद्धा माहितीये तुम्हाला मांजर मांजर ना गेला तुमच्या दाल लावून एकदा मांजराला मारून बघा कसं होते एकदा दाल बंद करा मांजराला भेट जायला जागा ठेवू नका आणि मांजराच्या मागे लागा बघा काय होते काय होत येत ना इथे येते इथं कुठे येते खालीबी चालत नाही इथे येते म्हणून मी सांगितलं अशी वेळ येणा घेत याची आता आली बाकी सगळं जाऊ दे पण मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगेन विकासाच्या बाबतीत कामाच्या बाबतीत डॉक्टरचा मी शब्द दिलाय साडेतीन वर्षात माझ्या मतदारसंघातली दोन गावं सुटलं तर एकही गाव असं राहणार नाही तिथं पाणी पोहोचणार आहे आता शब्द आहे त्या शब्दातनं शब्दा कधी जयकुमार वगैरे मागे गेला नाही दादा बोलता बोलता सांगितलं कोलरदरावानी चिंता करता तिकडं कसं होणार आहे पांढरवल्याची चिंता करता आमचं होणार आहे काय तेल दलावाला म्हणतोय आमचं जमणार आहे कडे पांढरवाडीवाला म्हणतोय आमचं कसं होणार आहे काही नाही साडेतीन वर्षाच्या आत यातल्या प्रत्येक गावाला जयकुमार मध्ये पाणी देणार लक्षात प्रत्येक गावाला जो शब्द दिलाय आहे त्या शब्दातलं कधी मागा देण्यात आला नाही कधी येणार आणि माझा जन्मच महात्यासाठी झाला आहे आणि माझ्या आयुष्यातलं सर्वोच्च स्थान ज्या स्थानाची मी अपेक्षा केली होती ना डॉक्टर साहेब परमेश्वरांनी मला दिलंय आता मी चिंता करत नाही कशाची आता सेवा करायची वेळ आलेली आहे आता जी संधी आपल्याला मिळाली त्या संधीतनं लोकांची सेवा करायची वेळ आलेली आहे आता मतदारसंघाची सेवा केली आता राज्याची सेवा करायची वेळ आलेली आहे मी धन्यवाद देईन माझ्या भारतीय जनता पक्षाला आ, की ज्या पक्षानं माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या युवकाला संधी दिली धन्यवाद देईन त्या माझ्या नेतृत्वाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की त्यांनी मला म्हणून काम करण्याची संधी दिली कोण हो कारखान्याचा चेअरमन बघतात खासदार आमदारचा पोरगा बघतात ही संधी दुसरीकडे मिळू शकत नाही भारतीय जनता पक्षात मिळू शकते म्हणजे संधी आपल्याला मिळालेली आहे आता आपण बघतो ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपण बघतो आता असं एक काम नाही की जे ग्रामविकास खात्यातनं होत नाही एक काम नाही असं रस्ता ग्रामविकास खात्यातच होतो मंदिराचं काम ग्रामविकास खात्यातनं होतं ग्रामपंचायतीचं काम ग्रामविकास खात्यात होतं महिला बचत गटाचं काम ग्रामविकास खात्यातच होतं सगळे उमेद विमेद बचत गट सगळे की ज्या लोकांच्यावर माझ्या मानखटाच्या वतीनं जिल्ह्यानं प्रचंड प्रेम केलं अशा बारामतीच्या लोकांना सगळ्यात पहिली कळ झाली आणि दादा वाईट वाटायला लागलं की हा असं नाही करतो हा सामान्य कुटुंबातला आहे साधा माणूस आहे रेस्मिंग दुकानदाराचा पोजगार हे कसं काय आमदार होऊ शकतो आमदार झालो हे दहा वर्ष मान्यच केलं नाही त्यांनी दहा वर्ष गेली आमदार झाला आता आमदार झालो मान्य झालं आता मंत्री कसा झाला हे मान्य नाही होत आहे अजून तर माहिती माहिती आहे डॉक्टर साहेब आज ताब्यात सगळ्या नेत्यांनी त्यांच्यावर तडजोड केली असेल पण या पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव फकड्या कधी पवारांच्या पुढे झुकला नाही आणि कधी झुकणार नाही माझं राजकारण तरी चालेल कधी झुकलं नाही त्या बारामतीचा जर मी बारामतीचा पुढे झुकलो असतो ना तर माझं आमदारकी सोपी झाली असती माझी आमदारकी सोपी झाली असती पण ते आपल्या शेतात पाणी आलं नसतं आपल्या शेतात पाणी आलं आलं नसतं जर मी त्यांची गुलामगिरी स्वीकारली असती तर माझ्या घटवच्या मातीत पाणी आलं नसतं माझ्या भागात आज जे विकासाची गंगा वाहते ती कधी व्हायली नसती कारण बारामतीच्या दारात जाऊन बसल्याशिवाय माझ्या हातात काय राहिलं नसतं हा एकमेव घरी आहे कधी बारामतीची पायरी शिवला नाही दुःख ह्याच आहे दुःख बाकी काही नाही आहे दुःख या गोष्टीच आहे माझा विरोध त्यांना नाहीच आहे आणि बारामतीला तर बिलकुल नाही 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 माझा विरोध आहे ज्यांनी या माझ्या मातीला पाण्यापासून वंचित ठेवलं ना ज्यांनी माझ्या माऊलींचा आजपर्यंत पाण्यासाठी तडपणाला लावलं माझ्या शेतकरी बांधवांना तडपाडा लावलं माझा विरोध केला आहे ज्यांनी माझ्या मातीत पाण्याला विरोध केला त्यांना माझा विरोध आहे माझी दुश्मनी कुणाशी आहे ज्यांनी या मातीला पाण्यापासून विकासापासून वंचित ठेवलं त्यांच्याशी आहे माझी व्यक्तिगत दुश्मनी कोणाशी नाही काय माझं काय त्यांची मुलगी मी पळवून आणली का माझी त्यांनी नेली काय संबंध आहे माझा त्यांचा काही संबंध नाही माझी लढाई ही माझ्या मातीच्या स्वाभिमानाची आहे आज माझी इथं बहीण अभिमानानं पाण्या बघते सांगते हे पाणी आमचं आहे आमच्या शेतामध्ये आहे आता जाण का कुठं टेंकर आणायला टेंकर हिल का झाला आता हिल टेंकर झाला आज माझ्या मायमावलीच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे ना आणि हा आनंद कमावण्यासाठी जयकुमार गोरेनं संघर्ष केलाय अनेकदा जेलमध्ये गेलाय पण माझ्या मायमावलीचं दुःख हलकं करण्यासाठी गेलाय बाकी कुठलं काम नव्हतं